मित्रांनो नमस्कार, Techno-Dnyan YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये Google Form संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत. यामध्ये Google Form मध्ये क्वेश्चन कसे ऍड करायचे, त्याचे आन्सर कसे लिहायचे, आन्सरसाठी कुठले कुठले ऑप्शन तिथे आपण ऍड करू शकतो. जसं मल्टिपल चॉईस क्वेश्चनसाठी वेगळं ऑप्शन असेल किंवा short answer वेगळं टाईपचं ते आन्सर तिथे आपल्याला सिलेक्ट करावं लागेल. काही आपल्याला समजा डेट विचारायची असेल तर अशा वेळेस डेटसाठी वेगळं आन्सरचा तिथे टाईप आपल्याला तिथे सिलेक्ट करावं लागेल. काही ठिकाणी आपल्याला काही डॉक्युमेंट्स जमा करायचे असतील, काही इमेजेस जमा करायचे असतील, PDF जमा करायचे असतील तर अशा वेळेस तिथे अपलोडसाठी ऑप्शन ऍड करायचं असेल तर हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडला तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि Techno-Dnyan YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
Google Form तयार करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्या क्रोम ब्राउझरवर यायचं आहे आणि आपल्या ईमेल अकाउंटने म्हणजेच गुगलच्या मेल अकाउंटने लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला गुगलवर सर्च करायचं आहे फॉर्म. फॉर्म असं टाकून इथे सर्च करायचं आहे. फॉर्म असं सर्च केल्यानंतर सुरुवातीला आपल्याला Google Form sign in असं एक ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचं. Google Formवर क्लिक केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल आणि इथे ब्लँक फॉर्म किंवा कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन, RSVP असे वेगवेगळे टेम्पलेट्स इथे दिसतील. आपल्याला नवीन Google Form तयार करायचा आहे तर आपण ब्लँक फॉर्म सुरुवातीला एक तयार करू शकतो किंवा यापैकी कोणताही टेम्पलेट आपण वापरू शकतो. यामध्ये टेम्पलेट गॅलरी म्हणून एक ऑप्शन आहे, तिथे जर क्लिक केलं तर वेगवेगळे ऑप्शन आपल्याला इथे दिसतील. यामध्ये इव्हेंट रजिस्ट्रेशन म्हणजे आपण एखादा वेबिनार किंवा काही इव्हेंट ठेवला असेल त्यासाठी आपल्याला रजिस्ट्रेशनची एक लिंक बनवायची असेल म्हणजे फॉर्म तयार करायचे असेल तर हे ऑप्शन आहे. त्यानंतर वेगवेगळे इथे एक्झाम्पल्स दिलेले आहे. आपल्याला कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन जमा करायची असेल तर त्यासाठी हा फॉर्म, हे टेम्पलेट आपण यूज करू शकतो. तर आपण आता एक ब्लँक टेम्पलेट घेऊन स्टार्ट करत आहोत. तर इथे प्लसच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. आता हा आपला नवीन फॉर्म सुरू झाला आहे. इथे एकदा याला टायटल देऊन घ्यायचं आहे. तर आपण आता तयार करतोय कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन फॉर्म किंवा रजिस्ट्रेशन फॉर्म म्हणूया आपण. वेबिनार रजिस्ट्रेशन फॉर्म असं आपण याला टायटल देऊया. आता इथं डिस्क्रिप्शनमध्ये आपण टाकू शकतो. समजा आता एखाद्या कंपनीचा आपल्याला आपण वेबिनार तिथे अरेंज केलाय तर त्या वेबिनारसाठी आपल्याला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. उदाहरणार्थ आपण आता इथे एक वेबिनारसाठी फॉर्म तयार करतोय. आपला हे फॉर्मचं डिटेल्स आपण आपल्याला हवी ती डिटेल्स ते टाकू शकतो. जसं आता वेबिनारची डेट, त्याचं टायमिंग काय असणार आहे, त्यासाठी फीस किती असणार आहे, आणखी काही त्याचे काही नियम आहेत का, टर्म्स अँड कंडिशन आहेत का, त्या सर्व आपण इथे टाकू शकतो. त्यानंतर आपल्याला आता प्रश्न म्हणजेच क्वेश्चन तयार करायला सुरुवात करायची आहे. तर सर्वात सुरुवातीला इथे क्वेश्चन आहे, इथे आपण टाकू शकतो की नेम. आता नेम हा एक short answer असलेला क्वेश्चन आहे, म्हणजे आपल्याला याचा आन्सर जे आहे ते शॉर्ट याच्यामध्ये पाहिजे आहे. तर इथे आपल्याला पुढे दिसेल बघा की आन्सरचं कोणत्या टाईपचा आपल्याला आन्सर घ्यायचा आहे. तर इथे वेगवेगळे ऑप्शन आहेत, short answer आहे, पॅराग्राफ आहे, मल्टिपल चॉईस आहे, चेक मार्क्स आहे, ड्रॉपडाऊन आहे, फाईल अपलोड आहे. तर हे सर्व ऑप्शन आपण एक एक करून बघणार आहेत. तर नेमसाठी आपल्याला कोणतं ऑप्शन निवडावं लागेल इथे short answer. इथे short answer मी निवडून घेतलाय. आता इथे short answer निवडल्यानंतर आपल्याला इथे आन्सरची एक जागा दिसेल. त्यानंतर आपल्याला पुढचा ऑप्शन आहे, हा क्वेश्चन आपल्याला रिक्वायर्ड म्हणून ठेवायचा आहे. म्हणजे असे बरेचसे क्वेश्चन फॉर्ममध्ये असतील, ज्यापैकी काही जे क्वेश्चन असतील ते मॅन्डेटरी ठेवायचे आहेत आपल्याला, काही जे असतील ते ऑप्शनल ठेवायचे. आता नाव आपल्याला प्रत्येकाचं कळणं आवश्यक आहे, आपण नावाला मॅन्डेटरी क्वेश्चन असं ठेवू शकतो. इथे खाली रिक्वायर्ड म्हणून एक ऑप्शन आहे, खाली रिक्वायर्ड म्हणून एक ऑप्शन आहे, तर त्यावर इथे क्लिक करायचं आहे. हा रिक्वायर्ड ऑप्शन म्हणून सिलेक्ट होईल, म्हणजे नाव इथे टाकल्याशिवाय हा फॉर्म सबमिट होणार नाही. त्यानंतर आहे दुसरा ऑप्शन. आता त्यानंतर आहे दुसरा क्वेश्चन. दुसरा क्वेश्चन ऍड करण्यासाठी ते प्लसचं चिन्ह आहे, त्यावर क्लिक करायचं. आता पहिला क्वेश्चन आपला तयार झालाय. दुसरा क्वेश्चन आपण विचारू शकतो की मोबाईल नंबर. आता इथे मोबाईल नंबरसाठी आपण क्वेश्चन विचारलाय, ठीक आहे. मोबाईल नंबरचा पण आन्सर आपला शॉर्ट असेल, त्यामुळे इथे short answer असं आपण सिलेक्ट करूया. आणि मोबाईल नंबरचा समजा आपल्याला मॅन्डेटरी ठेवायचं नसेल तर आपण इथे क्लिक करायचं नाहीये, डायरेक्ट प्लसच्या चिन्हावर जाऊन तिसरा क्वेश्चन आपण तयार करायला घ्यायचा. आता इथे बघू शकता पहिला क्वेश्चन आपण मॅन्डेटरी केला होता, त्यामुळे तिथे लाल स्टार आलाय. आणि दुसरा क्वेश्चन आपण नॉन मॅन्डेटरी म्हणजे त्याला सिलेक्ट केलेलं नाही मॅन्डेटरी असं, त्यामुळे इथे काही स्टार वगैरे आलेलं नाही. अशा प्रकारे आपण वेगवेगळे आन्सर, वेगवेगळे क्वेश्चन तयार करू शकतो. आता आपल्याला ऑप्शन बघायचे आहेत वेगळे. आता समजा आपल्याला इथे विचारायचं आहे की तुमचं डेट ऑफ बर्थ. आता डेट ऑफ बर्थ हा जो क्वेश्चन आहे यामध्ये आपल्याला काय गरजेचं आहे, इथे डेट गरजेचे आहे. तिथे ऑटोमॅटिकली इथे डेट ऑफ बर्थसाठी डेटचं ऑप्शन इथे आलेलं आहे. ते जर आलं नसेल तर आपण इथे जाऊन इथे वेगवेगळे ऑप्शन आहेत बघा, डेटचं ऑप्शन आहे, तर डेटवर क्लिक करून आपण इथे सिलेक्ट करू शकतो. हा एक क्वेश्चन आपण मॅन्डेटरी ठेवूया.
आणि पुन्हा चौथा क्वेश्चनसाठी प्लसवर ॲड करायचं. आता बघू शकता इथे तिसरा क्वेश्चन जो आहे डेट ऑफ बर्थचा मॅन्डेटरी, तो इथे दाखवत आहे आणि आन्सरसाठी आपल्याला डेट सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आले. त्यानंतर आपण इथे चौथा क्वेश्चन टाकूया की प्रोफाईल फोटो, म्हणजे ते फोटो अपलोड करण्यासाठी आपल्याला ऑप्शन द्यायचं आहे. तर इथे चेक करायचं आहे, अपलोडसाठी ऑप्शन आहे फाईल अपलोड म्हणून, इथे आपण हे सिलेक्ट करू शकतो. तर फाईल अपलोड करण्यासाठी आपल्याला आपल्या गुगल ड्राईव्हचं ॲक्सेस द्यावा लागेल, म्हणजे ज्या फाईल अपलोड होतील त्या आपल्या गुगल ड्राईव्हला अपलोड होतील. तर इथे कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केले. आता इथे वेगवेगळे ऑप्शन आहेत बघा. खाली ऑप्शन दिलं आहे allow only specific file type, म्हणजे आपल्याला समजा PDF, फक्त PDF हवी असेल किंवा फक्त JPG format हवा असेल, असं काही असेल तर आपण इथे याला चेक मार्क करू शकता आणि इथे निवडू शकता की कोणत्या टाईपचा आपल्याला डॉक्युमेंट हवा आहे. आता मी आपल्याला प्रोफाईल फोटो इमेजमध्ये हवा आहे, JPG, PNG जोही काही फॉर्मॅट असेल त्या फॉर्मॅटमध्ये, तर इथे मी इमेज सिलेक्ट करतोय. जर आपल्याला डॉक्युमेंट PDFच्या स्वरूपात हवं असेल तर PDF आपण सिलेक्ट करू शकता, किंवा आपलं डॉक्युमेंट वर्ड डॉक्युमेंट जे असतं डॉक्युमेंट फॉर्मॅटमध्ये आपण सिलेक्ट करू शकता. आपल्याला एखादी PPT घ्यायची असेल तर प्रेझेंटेशन आपण सिलेक्ट करू शकता. एखादा व्हिडिओ घ्यायचा असेल तर व्हिडिओसाठी व्हिडिओचा ऑप्शन आहे. तर असे वेगवेगळे ऑप्शन आपण क्लिक करून इथे घेऊ शकतो. त्यानंतर खाली आहे ऑप्शन बघा, मॅक्झिमम नंबर ऑफ फाईल्स. आता आपल्याला काही फोटो घ्यायचे असतील, फक्त एकच फोटो घ्यायचा असेल तर आपण इथे एक सिलेक्ट करू शकता. आपल्याला 5 फोटो घ्यायचे असेल तर 5 करू शकता, 10 असेल तर 10 करू शकता. तर असे वेगवेगळे ऑप्शन आहेत, म्हणजे जास्तीत जास्त 10 फोटो फॉर्म भरणारे इथे अपलोड करू शकतो. आपण हे आपल्या सोयीनुसार सिलेक्ट करू शकतो. तर मी इथे सध्या 5 करतोय. आता खाली आहे मॅक्झिमम फाईल साईज. आता मॅक्झिमम फाईल साईज आपण इथे सिलेक्ट करू शकता, 1 MB, 10 MB, 100 MB, 1 GB, 10 GB. आता हे डॉक्युमेंटच्या आपल्या फॉर्मॅटनुसार वेगवेगळे असेल. जसं व्हिडिओ असेल तर व्हिडिओला आपल्याला मॅक्झिमम साईज ठेवावी लागेल, म्हणजे 100 MB किंवा 10 MB. Photo असेल तर आपण 1 MB किंवा 10 MB ठेवू शकतो. डॉक्युमेंट असेल तर 1 MB 10 MB ठेवू शकतो. व्हिडिओ समजा जर खूप मोठा व्हिडिओ असेल तर 1 GB पर्यंत 10 GB पर्यंत ठेवू शकतो. तर आपण असे वेगवेगळे ऑप्शन निवडून इथे सिलेक्ट करू शकतो. तर मी इथे 1 MB 1 MB इथे सिलेक्ट करतो. त्यानंतर याला रिक्वायर्ड ठेवायचे की नॉन रिक्वायर्ड, तर ते आपण आपल्या पद्धतीने ठरवू शकता. तिथे मी नॉन रिक्वायर्ड म्हणून सेव्ह करतो. तर इथे प्लसच्या चिन्हावर क्लिक करून पुन्हा पुढच्या क्वेश्चनकडे वळायचं. आता त्यानंतर आपल्याला एखादं लॉंग आन्सर हवं असेल तर आपण विचारू शकतो की एक्सपिरियन्सबद्दल सांगण्यासाठी आपण इथे क्वेश्चन विचारतोय. आता हा क्वेश्चन थोडा पॅराग्राफमध्ये म्हणजे लॉंग आन्सर असला पाहिजे. इथे मी लॉंग आन्सर सिलेक्ट करतो. त्यानंतर आपल्याला बघायचे मल्टिपल चॉईस. आता समजा आपण इथे एक क्वेश्चन टाकू शकतो की जेंडर. आता जेंडरमध्ये आपण मल्टिपल चॉईसचे ऑप्शन इथे टाकू शकतो की मेल असेल, फिमेल असेल. मग आता पहिला ऑप्शन आहे मेल, दुसरा आहे फिमेल, तिसरा आहे अदर. असे वेगवेगळे ऑप्शन आपण इथे टाकू शकतो. त्यानंतर आपल्याला बघायचं की चेकबॉक्सचे ऑप्शन, म्हणजेच एकाच क्वेश्चनचे 4-5 प्रकारचे आन्सर असू शकतात. जसं आपल्याला वेबिनारमधून काय शिकण्यास आवडेल, which topic you want to learn from this webinar. तर तिथे मल्टिपल चॉईसच्या ऐवजी आपण चेक बॉक्सेस तिथे ॲड करू शकता. जसं आपल्याला असेल इथे की थेरॉटिकल इन्फॉर्मेशन असेल, प्रॅक्टिकल्स असेल, लोटेक प्रोडक्शन आहे, कार्बन क्रेडिट आहे. आता हा जो ऑप्शन असेल मल्टिपल चॉईसच्या ऐवजी हा मल्टिपल चेकबॉक्सचा असेल, म्हणजे एकाच आन्सर, एकाच क्वेश्चनचे आपण वेगवेगळे आन्सर इथे निवडू शकतो. त्यानंतरचा आन्सर आपण बघू शकता. आता इथे वेगवेगळे ऑप्शन आहेत, आपण बघूया. हा शॉर्ट आन्सर झाला, छोटा आन्सर द्यायचा असेल तिथे. हा पॅराग्राफ झाला मोठ्या आन्सरसाठी. इथे मल्टिपल चॉईस म्हणजे आपण वेगवेगळे ऑप्शन ठेवू शकतो, 2, 4, 6, 8 असे जेही ऑप्शन असेल त्यापैकी कोणताही एक निवडायचं इथे, त्यासाठी मल्टिपल चॉईस. त्यानंतर आहे चेक बॉक्सेस, म्हणजे आपण एखाद्या क्वेश्चनचे 5, 6, 10 आन्सर ठेवू शकतो आणि त्यातले किती आपण निवडण्यासाठी सांगू शकतो, जसं 2 असेल, 4 निवडू शकतो, 5 निवडू शकतो असं. त्यानंतर आहे ड्रॉपडाऊन. आता ड्रॉपडाऊन म्हणजे काय, जसं आपण आता इथे एक उदाहरण घेऊया ड्रॉपडाऊनचं. जसं आता इथे आपण आता जेंडरसाठीच आपण ड्रॉपडाऊन पण देऊ शकतो. जसं इथे आपण ड्रॉपडाऊन निवडलंय, आता ड्रॉपडाऊनमध्ये आपण ऑप्शन देऊया मेल, फिमेल, त्यानंतर अदर. ओके, आता हे ड्रॉपडाऊन आहे. जेव्हा हा फॉर्म पब्लिश करू आपण त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल की दोन्हीमध्ये काय फरक आहे. त्यानंतरच आपण निवडूया, आपण बघितलं चेकबॉक्स ड्रॉपडाऊन पर्यंत बघितलंय, अपलोड फाईल पण बघितलंय. आता लायनर स्केल. आता लायनर स्केल कशासाठी काम येतो आपल्याला, की ज्यावेळेस आपण एखादी रेटिंग वगैरे काही करत असू, एखादी रेटिंग घ्यायची समजा आपल्याला की लास्ट वेबिनार आपल्याला कसा वाटलं या संदर्भात आपल्याला रेटिंग घ्यायची. आपण इथे रेटिंग मिनिमम 1, मॅक्झिमम 5, इथे आपण किंवा मॅक्झिमम 10.
लो, हाय. तर हा लायनर क्वेश्चन झाला. म्हणजे बघा आता इथे 1 ते 10 मध्ये आपण इथे आन्सर देऊ शकतो. जसं 6 निवडला तर 6 येईल, म्हणजे 1 ते 10 पर्यंत आपण जोही ऑप्शन निवडाल तो ऑप्शन आपल्याला तिथे कळेल. त्यानंतरचा ऑप्शन जो होता हा रेटिंगचा, हे स्टार आपण स्टारमध्ये रेटिंग देऊ शकतो, म्हणजे 5 स्टारपैकी रेटिंग किंवा 10 स्टारपैकी रेटिंग किंवा 3 स्टारपैकी रेटिंग, आपल्याला हवं तसं आपण इथे रेटिंग देऊ शकतो. समजा इथे मी 5 स्टार निवडतोय आणि आपल्याला स्टारचा कलरही इथे निवडायचा, स्टार किंवा लाईक किंवा आपण आपल्या सोयीनुसार हे निवडू शकतो. ओके, मी इथे स्टार निवडतो. त्यानंतरचा ऑप्शन आहे बघा मित्रांनो मल्टिपल चॉईस ग्रीड. तर मल्टिपल चॉईस ग्रीडमध्ये काय असतं मित्रांनो, रोज आणि कॉलम्स. आता समजा रो मध्ये आपण निवडूया कार्बन क्रेडिट आहे, प्रॅक्टिकल, थिओरिटिकल, आणि कॉलममध्ये आपण निवडू शकतो लो, मीडियम, हाय, व्हेरी हाय. आता इथे आपण रेटिंग निवडूया लास्ट वेबिनारची. त्याचा आन्सर बघा कसा दिसेल आपल्याला. हे बघा, आपण आता निवडलो होतो मल्टिपल ग्रिड्स. इथे कार्बन क्रेडिटमध्ये आपल्याला समजा मीडियम पद्धतीने ते आवडलं असेल तर मीडियम सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर प्रॅक्टिकल जे सेशन झाले लास्ट वेबिनारचे ते जर खूप आवडले असेल तर ते व्हेरी हाय, थिअरॉटिकलचं आपल्याला आवडलं असेल पण खूप नाही तर मग हाय. तर असं ऑप्शन आपण वेगवेगळे इथे ॲड करू शकतो. त्यानंतरचं ऑप्शन आहे मित्रांनो टिक बॉक्स ग्रीड. आता मल्टिपल चॉईस ग्रीड आणि टिक बॉक्स ग्रीडमध्ये थोडी सिमिलॅरिटी. आता यालाच आपण कॉपी करूया. हां, इथे आपण आता दुसरा ऑप्शन निवडूया टिक बॉक्स ग्रीड. हे बघा, हे दोन वेगवेगळे ऑप्शन आहेत. हे जेव्हा आपण आन्सर टाईप करू ना त्यावेळेस तुम्हाला लक्षात येईल दोन्हीमध्ये काय फरक आहे. त्यानंतरचं आहे बघा डेट अँड टाइम. हे तर आपण बघितलंय, टाइमचं पण सेम आहे. जर आपण टाइम निवडला तर इथे टाइम आपण सिलेक्ट करू शकता.
तर समजा आता आपला हा फॉर्म पूर्णपणे व्यवस्थित सबमिट झालाय, म्हणजे तयार झालाय. लास्ट क्वेश्चन समजा आपल्याला एखादा ॲड करायचा आहे पेमेंटसाठी, तर पेमेंटसाठी आपण काय करू शकता, इथे payment through UPI or QR. आपल्याला समजा इथे QR code add करायचं असेल तर आपण काय करू शकतो इथे, हां, तर इथे इमेजचं ऑप्शन आहे बघा, इमेजमध्ये जाऊन आपण एखादी इमेज इथे अपलोड करू शकता. आता बघा अशा प्रकारे आपण आपला एखादा QR code इथे टाकू शकता, पेमेंट थ्रू QR, आणि इथे आपण आन्सरसाठी इथे, तर अशा प्रकारे आपण पेमेंटसाठी आपला QR code इथे ॲड करू शकता. तर आपला एकदा फॉर्म तयार झाला की आपल्याला इथे पब्लिश म्हणून एक ऑप्शन आहे बघा राईट साईडला, तर पब्लिशवर क्लिक करायचं आहे. पब्लिशवर क्लिक करताना इथे विचारेल आपल्याला anyone with the link, responses कोणाकडून घ्यायचे, म्हणजे जनरल लिंक बनवायची आहे जी जोही ओपन करेल त्याच्याकडून ओपन होईल अशी, किंवा काही स्पेसिफिक लोकांना जर पाठवायचे असेल तर आपण इथे मॅनेजमध्ये जाऊन इथे ते सिलेक्ट करू शकता. वेगवेगळे ऑप्शन आपल्याला इथे भेटतील, ज्यामध्ये असेल response view, restricted, anyone with the link, remove link, तर वेगवेगळे ऑप्शन आहेत. आता आपण एनिवन विथ the link याला डन करूया आणि पब्लिश करूया. एकदा पब्लिश झाल्यानंतर आपण इथून ही लिंक कॉपी करू शकता. आता याला इथे शॉर्ट URL आपल्याला जर तयार करायची असेल तर इथे ऑप्शन आहे बघा शॉर्टन URL, या ऑप्शनला क्लिक केलं की आपली लिंक शॉर्ट होईल, इथून आपण कॉपी करू शकता. आता आपण हीच लिंक दुसऱ्या एखाद्या ब्राउझरमध्ये ओपन करूया आणि तिथे बघूया की हे कसं काम करतं. तर आता मी इथे मायक्रोसॉफ्ट एज ब्राउझर उघडले, इथे पेस्ट केली आणि ओपन केली. इथे ही लिंक ओपन झाली, इथे आपण चेक करू शकता अशा प्रकारे आपला फॉर्म दिसतोय. आता आपण इथे एक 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 इन्फॉर्मेशन भरूया. आता आपण पहिलं होतं नाव आणि इथे शॉर्ट आन्सर दिलं होतं, तर आता इथं आपण नाव टाकून घेऊया. दुसरं होतं मोबाईल नंबर, आता हे मॅन्डेटरी नाही आहे, नाही भरलं तरी चालेल. डेट ऑफ बर्थ हा मॅन्डेटरी आहे, इथे आपण डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करूया. ठीक आहे. त्यानंतर आहे प्रोफाईल फोटो अपलोड. तर अपलोडचे ऑप्शन आपल्याला 5 आहेत, 5 प्रकारचे फोटो आपण इथे अपलोड करू शकता. मॅक्झिमम फाईल साईज ही 1 MB आहे. त्यानंतर एक्सपिरियन्ससाठी इथे लॉंग आन्सर आपण देऊ शकता. आता जेंडर निवडण्यासाठी आपल्याला मल्टिपल चॉईस क्वेश्चन होता. मल्टिपल चॉईसमध्ये आपण कोणतंही एकच आन्सर निवडू शकतो. जर आपण पहिलं निवडलं असेल तर दुसरं कट होईल, दुसरं निवडलं तर पहिलं आणि तिसरं कट होईल. आपण तिसरं निवडलं तर आधीचे जे सिलेक्ट केलेले ते कट होईल. तर अशा प्रकारे आपण कोणताही आन्सर एक निवडू शकतो. त्यानंतर होतं मित्रांनो चेक बॉक्सेस. आता चेक बॉक्सेसमध्ये आपण वेगवेगळे ऑप्शन निवडू शकतो. पहिला निवडला, दुसरा निवडला, तिसराही निवडला, म्हणजे तिन्ही ऑप्शन आपण निवडले, चौथाही निवडला. तर अशा प्रकारे आपल्याला हवा ते ऑप्शन आपण निवडू शकतो. त्यानंतर होतं ड्रॉप डाऊन. ड्रॉप डाऊनमध्ये काय असतं, आपल्याला ऑप्शन दिसत नाही. जेव्हा यावर आपण क्लिक करू त्यावेळेस आपल्याला ऑप्शन दिसतील, त्यापैकी कोणते आपण एक सिलेक्ट करू शकतो आणि ते ऑप्शन इथे सिलेक्ट होऊन जाईल. हे झालं ड्रॉप डाऊन. त्यानंतर होतं रेट. रेटिंगसाठी आपण दिलं होतं लायनर, तर आपण इथे कोणताही एक सिलेक्ट करू शकतो. यामध्ये एकच सिलेक्ट होईल कोणताही केलं. हे झालं लायनर. त्यानंतर ऑप्शन आपण निवडलं होतं की रेटिंग. रेटिंगमध्ये आपण 3 जर निवडले तर पहिले ऑटोमॅटिकली सिलेक्ट होऊन जाईल, 5 जर निवडले तर पूर्ण 5 सिलेक्ट होऊन जाईल. म्हणजे आधीचे स्टार किंवा आधीचं जे चिन्ह आहे ते ऑटोमॅटिकली इथे सिलेक्ट होऊन जाईल. हा दोन्हीमध्ये फरक आहे. त्यानंतर होतं हे ग्रीड. आता ग्रीडमध्ये पण सेम आहे, आपल्याला इथे कोणतंही आपण एक निवडू शकतो. जसं पहिल्याचं आपण हाय निवडलं तर इथे एकच निवडलं जाईल, दुसऱ्याचं आपण मीडियम निवडलं, तिसऱ्याचं पण व्हेरी हाय निवडलं. आता इथे पण मल्टिपल आपण वेगवेगळे सिलेक्ट करू शकतो. जसं आता पहिला ऑप्शनचा आपण लो आणि मीडियम किंवा लो आणि हाय दोन्ही निवडू शकतो. दुसऱ्याचा आपल्याला आन्सर द्यायचा असेल की हाय आणि व्हेरी हाय, तिसऱ्याचा आन्सर द्यायचा असेल लो आणि व्हेरी लो. तर अशा प्रकारे आपण मल्टिपल इथे सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर होतं टाइम. आता टाइम टाकताना आपल्याला इथे तास आणि मिनिट असं टाकून घ्यायचं आहे. तर असं हे आन्सर असेल. त्यानंतर आहे पेमेंट. तर इथे आपण QR code आपल्याला आपण टाकला होता, तो QR code आपल्याला इथे दिसतोय. त्यांनी पेमेंट करून आपण इथे पेमेंटची तारीख वगैरे टाकून इथे फॉर्म सबमिट करू शकतो. आता हा फॉर्म मी सबमिट केला आहे. अशा प्रकारे आपण हे फॉर्म सबमिट केला आहे. मित्रांनो, आपण आता इथे चेक करू शकता की आपलं जे रिस्पॉन्सेस म्हणून ऑप्शन आहे, रिस्पॉन्सेसमध्ये आपल्याला आपले फॉर्म ज्यांनी ज्यांनी भरले ती सर्व माहिती इथे दिसेल. आता आपल्याला एकच रिस्पॉन्स आला, एकच फॉर्म आपल्याकडे जमा झाला आहे. तिथे वन रिस्पॉन्स असं दाखवते, त्याचं नाव, त्यांनी भरलेले डिटेल इथे सर्व आपल्याला इथे दाखवते. तर अशा प्रकारे आपण हे डिटेल्स चेक करू शकता. त्यानंतर आपण इथे लिंक टू शीट्स यावर क्लिक करून आपल्याला गुगल शीटद्वारे ही सर्व माहिती एका शीटमध्ये मिळू शकते. म्हणजे मल्टिपल समजा 15, 20, 100 असे फॉर्म जमा झाले असेल ते सर्व फॉर्म आपण एका शीटमध्ये असे बघू शकता की इथे टाइम स्टॅम्प दिसेल, किती तारखेला किती वाजून किती मिनिटांनी हा फॉर्म जमा झालाय, नाव व्यक्तीचं, त्यानंतर त्यांनी डेट ऑफ बर्थ काय टाकली, बाकी जी सर्व माहिती त्यामध्ये जी भरली असेल ती सर्व माहिती आपल्याला इथे दिसेल. तर अशा प्रकारे आपण हे चेक करू शकतो. इथे जर आपण डॉक्युमेंट अपलोडसाठी जे ऑप्शन दिलं होतं प्रोफाईल फोटोसाठी, ते आपल्याला लिंक तयार होईल. जर आपण एखादा डॉक्युमेंट अपलोड केलं असेल ती लिंक ओपन करून आपण डायरेक्ट गुगल ड्राईव्हला आपल्या तो फोटो ओपन करून बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला गुगल फॉर्म तयार करता येईल आणि तो यूज करता येईल. इकडे काही सेटिंग आहे मित्रांनो. सेटिंगमध्ये आहे मेक this a quiz. आपण क्वेश्चन जर टाकले असेल, आपण ऑलरेडी क्वेश्चन टाकून त्याचे सिलेक्टेड आन्सर आपण तिथे टाईप करून ठेवू शकतो. म्हणजेच जर आपण याला क्विज केलं तर आपण 10 क्वेश्चन समजा आपण तिथे विचारले आहे आणि त्याचे आन्सर आपण ऑलरेडी तिथे टाकून ठेवले. जेव्हा समोरचा व्यक्ती ते आन्सर भरेल, त्याचे जर आन्सर 10 पैकी 10 बरोबर आले तर त्याला लगेच तिथे मार्क्स दाखवेल की 10 आउट ऑफ 10 त्यांनी घेतले. त्याचे 10 पैकी 5 बरोबर आले असेल तर त्याला सबमिट केल्यानंतर लगेच त्याचा आन्सर तिथे मिळतील, 10 पैकी 5 त्याचे बरोबर आले. त्यासाठी हा ऑप्शन आहे की क्विजचा आपण इथे तयार करू शकतो. रिस्पॉन्सेसमध्ये आपण जर ओपन केलं तर इथे वेगवेगळे ऑप्शन आहे बघा. कलेक्ट ईमेल ॲड्रेस, आपल्याला ईमेल ॲड्रेस हवा असेल तर आपण इथे व्हेरीफाईड ईमेल ॲड्रेस किंवा रिस्पॉन्डर इनपुट. आता व्हेरीफाईड म्हणजे काय, जेव्हा रिस्पॉन्डंट म्हणजे फॉर्म भरणारा जेव्हा फॉर्म भरतो त्यावेळेस त्याने त्या ब्राउझरला ज्याही मेल आयडीने लॉग इन केलेलं असतं तो मेल आयडी ऑटोमॅटिक तिथे येऊन जातो, तर त्याला म्हणतात व्हेरीफाईड. आणि दुसरं आहे रिस्पॉन्डर इनपुट, म्हणजे रिस्पॉन्डरला एक क्वेश्चन तिथे विचारला जातो की तुम्हाला तुमचा मेल आयडी ते टाकावं लागेल. तर असे दोन आहेत, एक तर ऑटोमॅटिक आलेला असतो, दुसरा आहे रिस्पॉन्डंट इनपुट, मेल आयडी त्याला स्वतः टाईप करून टाकावं लागतो. आपल्याला जर व्हेरीफाईड मेल आयडी म्हणजे जर आपल्याला असं वाटत असेल की त्यांनी चुकीची मेल आयडी किंवा कुठलीही मेल आयडी टाकू नये, व्हेरीफाईड मेल आयडीच आपण घ्यावा जो त्यांनी लॉग इन केलेला आहे, तर इथे व्हेरीफाईड आपण सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर ऑप्शन आहे मित्रांनो अलो रिस्पॉन्स एडिटिंग. आता अलो रिस्पॉन्स एडिटिंग जर आपण सिलेक्ट केलं तर इथे आपल्याला ही फील्ड मॅन्डेटरी असेल की व्हेरीफाईड मेल आयडी तिथे टाकावं लागेल, कारण व्हेरीफाईड मेल आयडी शिवाय एडिटिंगचं ऑप्शन येऊ शकत नाही. कारण ज्या मेल आयडीने तो फॉर्म भरलाय त्याच मेल आयडीला तो ॲक्सेस असेल की तो एडिट करू शकतो. तर हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि एकदा एका ईमेलवरून एक फॉर्म भरल्यानंतर दुसरा फॉर्म तो भरू शकणार नाही, तर त्यामुळे हे सिलेक्ट करायचं इथे. त्यानंतर इथे वर एक ऑप्शन राहून गेलं बघा, send responders a copy of their response. आता जर आपण इथे व्हेरीफाईड मेल आयडी सिलेक्ट केलं तर इथे आपण याला ऑन करू शकतो, when required किंवा ऑलवेज. When required म्हणजे तिथे ऑप्शन असेल रिस्पॉन्डंटला जो फॉर्म भरतोय त्याला की तुम्हाला ती तुमच्या फॉर्मची कॉपी तुमच्या मेलवर पाहिजे आहे का, त्याने जर त्याला चेक मार्क्सला क्लिक केलं तर त्याला मेलवर ती सर्व माहिती मिळून जाईल. आणि दुसरं आहे ऑलवेज, म्हणजे याला चेक मार्क्स नाही विचारले जाणार, डायरेक्टली सबमिट फॉर्म केल्यानंतर ऑटोमॅटिकली त्यांना मेल जाईल, त्यांनी फॉर्म भरलेली सर्व डिटेल त्यांना मेलद्वारे मिळेल. तर अशा प्रकारे आपण हे ऑप्शन इथे निवडू शकता. त्यानंतर आहे प्रेझेंटेशन. तर प्रेझेंटेशनमध्ये आपल्याला वेगवेगळे ऑप्शन आहेत. शो प्रोग्रेस बार, म्हणजे आपण जसे 10 क्वेश्चन असतील किंवा 10 आपले आपण तिथे क्वेश्चन टाकलेले असतील आणि खाली आपण तिथे प्रोग्रेस बार देऊ शकतो. म्हणजे तुम्ही 10 पैकी 4 क्वेश्चन इथे भरून झालेत, म्हणजे तुमचे त्यातली माहिती भरून झाली, राहिलेली तुमची 6 क्वेश्चनची म्हणजे 60% तुमचा फॉर्म भरणं अजून बाकी आहे, तुम्हाला खाली तो प्रोग्रेस बार दिसेल. त्यानंतर आहे shuffle question ऑर्डर, म्हणजे आपण एखादा एक्झाम पेपर घेत असाल तर आपण शफल करू शकतो प्रत्येकाला. म्हणजे शेजारी शेजारी 2-4 जण बसलेले असतील आणि त्यांनी प्रत्येकाने तो फॉर्म जर ओपन केला तर प्रत्येकाला पहिला क्वेश्चन हा पहिलाच असेल असं नाही. शफल जर केला आपण तर पहिला पार्टिसिपंट जो असेल त्याला पहिला क्वेश्चन हा शेवटला येऊ शकतो, पहिला क्वेश्चन 4 नंबरला येऊ शकतो. म्हणजे प्रत्येक क्वेश्चन ही शफल होतील. पहिला 4 नंबरला जाईल, चौथा 2 नंबरला येईल, तिसरा 4 नंबरला, 5 नंबरला जाईल, असं उलटे पालटे क्वेश्चन मागे पुढे होऊ शकतं. याला म्हणतात शफल क्वेश्चन ऑर्डर. हे आपण ज्यावेळेस एखादी एक्झाम घेत असू किंवा काही अशा क्वेश्चन क्विज घेत असू अशा वेळेस ते ऑप्शन आपल्याला काम येतं. त्यानंतर आहे कन्फर्मेशन मेसेज. आता कन्फर्मेशन मेसेजमध्ये जेव्हा फॉर्म सबमिट होतो तेव्हा त्याला कन्फर्मेशन मेसेज कसा दिसेल तर आपण इथे देऊ शकता. तर इथे ऑलरेडी एक डिफॉल्ट मेसेज असतो, your response has been recorded. तर आपण इथे टाकू शकता की thank you for the submission, we will share you confirmation of webinar registration sheet. अशा प्रकारे आपण आपला एक सेपरेट आपल्यासाठी एक एक्सक्लुझिव्ह आपण इथे कन्फर्मेशन मेसेज टाकू शकतो. त्यानंतर आहे show link to submit another response. म्हणजे एकदा एका व्यक्तीने फॉर्म सबमिट केल्यानंतर तिथे आपल्याला रिस्पॉन्स अनदर सबमिट अनदर रिस्पॉन्ससाठी ते ऑप्शन दिसतोय बघा. हा ऑप्शन जर दाखवायचा असेल तर इथे ऑन करून ठेवायचे, नसेल तर आपण इथे ऑफ करून ठेवू शकता. त्यानंतर आहे view result summary. View result summary म्हणजे आपण जेव्हा एखादा क्विज घेत असू तर क्विजची रिझल्ट समरी जर बघायची असेल तिथे ऑन करून ठेवू शकता. जर आपल्याला त्या क्विजची समरी दाखवायची नसेल तर याला ऑफ ठेवू शकता. आता इथे जेव्हा आपण कोणता एखादा फॉर्म फिलअप करत असतो त्यावेळेस जर मध्येच इंटरनेट बंद झालं किंवा मध्येच काही अडचण आली तर आपले जे काही आपले रिस्पॉन्सेस असतात ते ऑटोमॅटिकली डिलीट होऊन जातात. तर हे जर फॉर्म आपण इथे जर ऑन केलं तर ते डिलीट होऊन जातील आणि याला जर ऑफच ठेवलं तर आपण जेही माहिती भरत राहू, म्हणजे जेही फॉर्म भरणार जेही सर्व डिटेल्स त्यामध्ये टाकेल ते सेव्ह होऊन जाईल. त्यांनी नंतर कधीही तो फॉर्म तिथून ओपन केला तर तिथूनच तो ओपन होईल. म्हणजे समजा त्याने 10 क्वेश्चन पैकी 5 क्वेश्चनचे आन्सर तिथे लिहिलेले आहेत आणि 5 क्वेश्चनचे आन्सर लिहिणं बाकी आहे. अचानक त्याने मध्येच फॉर्म सोडून दिला भरण्याचा आणि 2 दिवसानंतर त्याने पुन्हा तो फॉर्म ओपन केला तर त्याचे पहिले 5 क्वेश्चन जे त्यांनी आन्सर भरलेले होते ते तसेच तसे त्याला दिसतील. त्यानंतरचे पुढचे 5 क्वेश्चनचे आन्सर त्याला लिहायचे असतील तर त्यासाठी हा फॉर्म आपण हा ऑप्शन इथे ऑफ ठेवायचा आहे. ऑन जर केलं तर त्याला प्रत्येक वेळेस पुन्हा पहिल्यापासून तो फॉर्म भरावा लागेल. त्यानंतर आहे बघा डिफॉल्ट. फॉर्म डिफॉल्ट मध्ये आपल्याला ऑप्शन आहे कलेक्ट ईमेल ॲड्रेस, वर जो ऑप्शन होता तोच आहे. त्यानंतर आहे क्वेश्चन डिफॉल्ट.
तर make questions required by default, म्हणजे आपल्याला सर्वच क्वेश्चन मॅन्डेटरी ठेवायचे असतील तिथे ऑन याला करू शकता. तर असे वेगवेगळे ऑप्शन आहेत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपला Google Form तयार करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा. Techno-Dnyan YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.